तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे उपवासाची साबुदाणा बटाट्याचे पापड. योग्य प्रमाण, अचूक पद्धत, काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करीत आहे आणि आजच्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करत आहे. तर साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक किलो उकळलेला बटाटा घेतला आहे आणि यामध्ये मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. बरेच जण साबुदाण्याचे बटाट्याचे पापड बनवताना साबुदाणा कमी घेतात आणि बटाटा हा जास्त वापरला जातो, त्यामुळे बटाटा हा लालसर पडतो पापड आणि पाहिजे तसा फुलत नाही. काही मी टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहेत. तर हा जो साबुदाणा आहे आपल्याला कढईमध्ये हा चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे मिक्सर त्यामध्ये हा पटकन बारीक होतो, म्हणून आपल्याला मोठाच गॅस करायचा आहे, मीडियम गॅस, त्यावरच आपण साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तो जोपर्यंत आपल्याला फुलायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला भाजला की मिक्सरमध्ये हा पटकन बारीक होतो, म्हणून आपल्याला एक ते दोन मिनटं साबुदाणा छान असा भाजून घ्यायचा आहे. बरंच जण साबुदाणा हा कमी वापरला जातो, त्यामुळे पापड आपल्याला लालसर होतात आणि पाहिजे तसा फुलत नाही. तर इथं मी पूर्ण गार होऊ द्यायचा आहे साबुदाणा आपल्याला, हा आपण थंड होण्यासाठी थोडा साईडला ठेवून देणार आहोत. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सर जारामध्ये पावडर तयार करून घेते आणि जो उकळलेला बटाटा आहे एक किलो त्याचा आपल्याला खीस करून घ्यायचा आहे. खीसमुळे का ते पाहिजे तसं आपला पापड अगदी प्लेन दिसतो, म्हणून मी तर खीस करून घेणार आहेत. हवं असल्यास तुम्ही मॅचरच्या साहाय्याने मॅच करून घेतलं तरी चालतात, पण त्यामध्ये थोड्याशा गाठी वगैरे राहतात, म्हणून मी खिसणीनंच हा पूर्ण बटाटा खीस करून घेणार आहे. तर या ठिकाणी मी जो बाकीचा राहिलेला जो बटाटा होता तो सुद्धा मी अशाच पद्धतीनं खीस करून घेणार आहेत. आणि जे आपला साईडला आपण थंड व्हायला साबुदाणा ठेवला होता तो आपला मस्तपैकी गार झाला असणार. आपण त्याला मिक्सर जारामध्ये आता पावडर तयार करून घेऊ. तुम्ही गिरणीवरून पण दळून आणू शकतात, पण काहीच गरज पडत नाही. घरी साबुदाणा जरी भाजला तर मिक्सर जारामध्ये हा पटकन बारीक होतो. हा बटाटा आम्ही खीस करून ठेवला आहे. आता साबुदाणा पण आपला थंड झाला असेल, आता आपण त्याला आता मिक्सर जारामध्ये पावडर तयार करून घेऊ. तर मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि जेवढा लागेल तेवढा साबुदाणा बसेल त्यात आपला पावडर तयार करून घ्यायची. जेवढी शक्यतो बारीक करता येईल तेवढी पावडर आपण बारीक करून घ्यायची. तर पाहू शकतात, तर मी साबुदाण्याची इथं पावडर तयार करून घेतली. जेवढी बारीक करता आली आपल्याला तेवढी बारीक केलेली आहे तिथं. आणि जो उकळलेला बटाटा होता एक किलो खीस केलेला तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. नंतर त्यामध्ये मी एक चमचाभर चिली फ्लेक्स घालणार आहेत. तुमच्याकडे चिली फ्लेक्स जसं मी लाल तिखट वापरलं तरी पण चालतं, मी थोडंसं जाडसरच चिली फ्लेक्स इथं वापरलेलं आहेत, त्याने टेस्टही खूप चांगली लागते आपल्याला. तो हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरचीचं इथं बनवू शकता. तुम्ही हिरवी मिरची न वापरता इथं चिली फ्लेक्स घेतली आहेत. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असेल तर तुम्ही जिरंसुद्धा यामध्ये घालू शकतात.
मी फक्त चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि पूर्ण घट्टसं गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पाणी न वापरताच आपल्याला घट्ट गोळा इथं तयार करून घ्यायचा आहे. बरं जण याच पद्धतीचा गोळा करून झाला की लगेचच पापड करायला सुरुवात करतात, पण याऐवजी आपण हे जे पीठ आहे ते वाफलून घेणार आहोत. त्याने पापड आपला दोन पटीनं फुलला जातो आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतो आपला पापड. चाळणी घेतलेली आहे, चाळणीवरच आपल्याला ते आपण जो गोळा तयार केला होता, पीठ मळलं होतं साबुदाणा बटाट्याचं, ते करून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे त्याला होल करून पाच मिनटं अगदी वाफलून घ्यायचे. मी साईडला गॅसवर पाणी उकळायला ठेवलं आहे आधीच आणि खाली चाळणी घ्यायची आपल्याला. चाळणीवरच हे आपल्याला जेवढे गोळे बसतील तेवढे तुम्ही त्यामध्ये घालून घ्यायचे. त्याने पटकन आपले हे साबुदाण्याचं पीठ आहे ते चांगलं फुलल्या जाते आणि पापड अगदी आपला खुसखुशीत होतो आणि अगदी कुरकुरीत पण आणि दोन पटीनं काय दोन तीन पटीनं चांगला फुलतो, अगदी मऊसूत लागतो. तर हा आपल्याला पाच एक मिनटं फक्त वाफेवर होऊ द्यायचा आहे. छान असं पीठ फुलल्या जातं. हे पीठ पूर्ण अगदी ट्रान्सपरंट पीठ आपलं तयार होते. आपण जेव्हा पीठ जेव्हा मळतो, साबुदाणा बटाट्याचं पीठ मळतो, बरंच जण तसेच पापड करायला घेतात, पण त्याने पापड आपल्याला पाहिजे तसा फुलत नाही, कडक पडतो. म्हणून मी ही पद्धत वापरलेली आहे. अशा पद्धतीनं बनवा, तुमचा पापड शंभर टक्के सांगते कधीही बिघडणार नाही आणि परफेक्ट एकदम दोन पटीनं फुलणारा असा साबुदाणा बटाट्याचा पापड अगदी चविष्ट लागणार आहे. तर पीठ आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी ट्रान्सपरंट पीठ आपलं इथं तयार होते. साबुदाण्याचं पीठ पण अगदी खूप छान फुलल्या जाते, त्याने पापड अगदी दोन पटीनं पापड फुलतो आपला. तर हे जे पीठ आहे ते आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आपला साबुदाणा बटाटा पण खूप छान फुलला जातो, त्याने पापड पण अगदी खूप छान लागतात. तर हाताच्याच मध्ये थोडंसं गार झालं की लगेच थोडंसं तेलाचा हात लावायचा वाटलं नसेल लागायचं तर तुम्ही पाण्याचा हात लावून थोडंसं चोळलं तरी चालतं. म्हणजे एक साधा गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्याचे पापड करायला सुरुवात करायची आहे. हवं असल्यास तुम्ही प्लॅस्टिक पेपर पण पापड घालू शकतात किंवा पापड यंत्र जर असेल तुम्ही त्यामध्ये पण पापड करू शकतात. पापडाची साईज तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही उंडा घ्यायचा आणि पापड इथं आपले तयार करून घ्यायचे. तर इथं मी पापडाची मशीन आहे माझ्याकडे, गावाकडनं आणली होती, त्याचमध्ये मी हे पापड बनवून घेणार आहेत. एवढा साईजचे बघू शकता खूप सुंदर पापड आपले झालेले आहेत. एक दिवस फॅनखाली सुकून घ्यायचे, नंतर एक ते दीड तासासाठी येऊन त्याला पुरेसे झालं. बघू शकता मस्त कडकडीत आपले पापड इथं साबुदाणा बटाट्याचे पापड सुकलेले आहेत आणि तयार पण इथं झालेले आहेत. बघू शकतात. तर तुम्हाला मी ते तळून दाखवणार आहेत. खूप छान दिसत आहेत आणि अजिबात असं चिरा वगैरे पडलेला नाही त्याला. साबुदाणा वाफलेल्यामुळे सा पापड अगदी प्लेन दिसतो, अजिबात चिरा वगैरे पडत नाही, अगदी प्लेन होतो. अशी पद्धत वापरा, शंभर टक्के तुम्हाला नक्कीच आवडणार. कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये पापड तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मग असं दोन तीन पटीने पापड इथं फुललेला जातो आणि खूप छान असं टेस्टी लागतो. तर बघू शकता मस्त इथं पापड तळून झालेले आहे आपले. याच पद्धतीनं मी थोडेसे पापड तळून घेणार आहे, कारण आज उपवास वगैरे काही नाही आहे म्हणून मी इथं थोडेसे पापड इथं तळून दाखवणार आहे.
याआधी पण तुमच्यासोबत भरपूर साऱ्या रेसिपी शेअर केल्या त्या उपवासाचे साबुदाणाचे पापडसुद्धा तुमच्यासोबत शेअर केले होते. गॅस न पेटवता बनवलेले होते. याचा आपल्याला बटाटा उकडून आणि साबुदाण्याचे पावडर करून इथं हे पापड बनवलेले आहेत. तर हे पापड मी इथं तळून घेणार आहे. जेवढे पाहिजेत मी तेवढे इथं चार पाच पापड तळून घेणार आहेत. खूप सोपी रेसिपी, अशा पद्धतीने जर पापड केले तर नक्कीच तुम्हाला आवडणार. एकदा काही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तर ते पापड तळून झालेले आहेत आपले, बघू शकतात. उपवासाचे बटाट्याचे पापड आपले इथं तयार झाले. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते, अगदी कुरकुरीत पापड इथं तयार झाले, अगदी चविष्ट. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.